सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पंधराशे किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा एक ची कामे पूर्णत्वास आली असून टप्पा दोन अंतर्गत नऊ हजार सहाशे दहा किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची दर्जोन्नतीची कामे मार्च दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा दोन अंतर्गत अतिरिक्त सात हजार किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा तीन अंतर्गत एक हजार पेक्षा जास्त लोकसंख्या असलेली तीन हजार पाचशे ब्याऐंशी गावं चौदा हजार किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने प्रमुख जिल्हा मार्गांना, राज्य महामार्गांना आणि राष्ट्रीय महामार्गांना जोडली जातील. या प्रकल्पाची एकूण किंमत तीस हजार शंभर कोटी रुपये आहे. पहिल्या टप्प्यात आठ हजार कोटी रुपयाची कामे हाती घेण्यात येणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालं.